तुमच्या खिशात स्मार्टफोन आहे आणि तुम्ही तुमचे सर्व payments एका क्लिकवर करताय, मग थांबा, ही बातमी आहे तुमच्यासाठी. येत्या एक ऑगस्ट पासून upi व्यवहारांशी संबंधित पाच मोठे बदल होणार आहेत. गुगल पे, फोनपे, paytm वापरकर्त्यांपासून ते बँक खातेदारांपर्यंत सगळ्यांवर याचा परिणाम होणार आहे. काय आहेत हे बदल, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी भक्ती आणि तुम्ही पाहताय आवाज मराठी. आतापर्यंत upi ऑटोपेची मर्यादा पंधरा हजार रुपयांची होती, आता ती थेट एक लाख रुपये होणार आहे. यामुळे म्युच्युअल फंड, विमा प्रीमियम, एस I P आणि क्रेडिट कार्ड payment सारखी मोठी आवर्ती payment सेट करणे सोपे होणार आहे. यामुळे डिजिटल payments आता आणखी स्मार्ट होणार आहे. यातील दुसरा बदल असा की दोन हजार रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या व्यावसायिक व्यवहारांवर एक पॉईंट एक टक्के मर्चंट डिस्काउंट रेट आकारले जाणार आहे. म्हणजेच दुकानदारांना हे शुल्क द्यावे लागणार आहे. ग्राहकांसाठी ही चांगली बातमी आहे, मात्र व्यावसायिकांचा खर्च आता वाढणार आहे. तिसरं म्हणजे एच डी एफ सी बँकेच्या पेझॅप ॲप वापरकर्त्यांसाठी मोठी बातमी आहे. रेफर आणि अर्न हा लोकप्रिय कार्यक्रम एक ऑगस्ट पासून बंद होणार आहे. या योजनेअंतर्गत मिळणारे रिवॉर्ड्स पण आता उपलब्ध नसणार आहेत. चौथा आणि सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे एअरटेल payment बँक त्यांचे ॲपवरील इन्स्टंट मनी ट्रान्सफर सेवा एक ऑगस्ट पासून बंद करणार आहेत. यामुळे एअरटेल ॲप वापरकर्त्यांना इतर पर्याय शोधावे लागणार आहेत. तुम्ही ही सेवा वापरत असाल तर आतापासूनच तयारीला लागा. पाचवा आणि शेवटचा बदल म्हणजे ॲक्सिस बँकेच्या मुदत ठेवींवर व्याज दरात आता बदल होणार आहे. एक ऑगस्ट पासून ॲक्सिस बँक आपली एफ डी व्याज दरात सुधारणा करणार आहे. गुंतवणूकदारांसाठी ही महत्त्वाची बाब आहे. नवे दर जाणून घेण्यासाठी बँकेच्या संकेतस्थळाला भेट द्या. हे पाच बदल तुमच्या डिजिटल व्यवहारांना नवे वळण देणार आहेत. तुम्ही ही upi वापरत असाल तर हे बदल नक्की लक्षात ठेवा. याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच महत्त्वाच्या अपडेटसह.